तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमच्याकडे आहे शेवटचा होम. तर तुम्हाला दाखवतो आमच्याकडे कशा प्रकारे शेवटची होळी केली जाते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर होमाचा शीत आणण्यासाठी सगळे गावातले परत जात आहेत जंगलात शीत शोधायला. हे मागं वाजवणार आहेत सगळे. तर हा शीत बघा कुठे जंगलात आहे. तर हा शीत आहे आमचा होमचा, एकदम स्ट्रेट टू स्ट्रेट आहे. आजूबाजूची साफसफाई करतायत आता. तर पूजा करतायत आता होमाच्या शीताची. बघा केवढा शीत आहे, मोठा शीत आहे एकदम. पहिला घाव घालतायत. आता शीत तोडायला मोकळे सगळे. तर आता तोडतायत इथं. जाऊ दे, सोडा सोडा सोडा. तर आता आमचा झालेला आहे शीत, झालेला आहे तोडून. तर हळूहळू काट. आता शीत झालेलं आहे, आता पटापट काठी काढतील आणि खांद्यावर घेऊन नाचवायला लागतील. तर आता पिंट्यादान परत एकदा शीत घेतला नाही आणि मागं काकानी घेतला नाही शीत. तर आता पहिल्यांदा शीत रस्त्यावर काढून घेऊया, नंतर मग नाचवायला लागतील. तर पुढं पिंट्यादानमध्ये यशने आणि मागं काकाने शीत घेतला नाही नाचवायला. हे बघा, तर पुढं सगळा खालू भाज्या आहेत, भजन मंडळी आहेत आणि मागं शीत नाचवत आहेत आता. पिंट्यादा आहे पुढं. हे काका बघा कशा प्रकारे नाचवत आहेत ते शीत. आता यशने घेतला नाही, आता थोड्या वेळात मी सुद्धा घेतो शीत. पुढं सगळे खालूबाजा वगैरे वाजवत आहेत. हे बघा, आणि मागं शीत नाचवत आहेत. तर मागं पिंट्याचा शीत नाचवतोय. आता सगळेजण शीत नाचवणार आमच्याकडं. पुढं यश आहे अजून. हा आनंद आता वर्षातनं एकदाच असतो, त्यामुळे सगळेजण खूप आनंदी असतात आणि मनमुरादपणे नाचवत असतात शीत. हा आता दादान घेतला नाही शीत. तर सुरुवातीला भजन मंडळी आहे, त्याच्या मागं खालू भजा आहे आणि त्याच्या मागं आमचा होमाचा शीत नाचवत आहेत. हे बघा, हे सगळे भजन मंडळ आहे आमच्याकडची. तर ही खालू बाजाची मंडळी आहेत सगळी. आणि इथं मागं शीत नाचवत आहेत. तर आता बारकी पोरं सुद्धा शीत नाचवाय घेत आहेत. बघा, मनाची हौस करून घेत आहेत सगळेजण. वेदू इकडे बघ वेदू, हा ताकद आहे, ताकद आहे. आणि इथं निशू पण तयारीला आहे लगेच. तर आता निशून शीत घेतला नाही बघा, ताकद बघा, ताकद किती लागते. तर बघा, तर बघा कसा नाचवतोय निशू पण शीत. बाकी पोरं अजून वेटिंगला आहे सगळे. बघा, तर आता वरद लगेच फटाफट. हे बघा, बारकी पोरं सगळी शीत नाचवत आहेत. हे बघा, सगळे बारके पोरं कसे नाचवत आहेत ती. सगळ्यांचा अंगात जोश आला आहे. बाबा हवा. तर इथं सगळे आता भजनाला बसले आहेत. हे बघा, आणि इकडनं आता शीत आणतायत. हा होळीच्या वाटली फिरवतील हे 5 राऊंड.
बघा आता ढोल पण आले. होम आता लावणार आहे त्याच्या वाटली आता आमचा शीत नाचवतायत हा. हे बघा, आमच्याकडे जसं पहिल्या होळीला शीत उभा करतात तसंच आता शेवटच्या होमाला सुद्धा शीत उभा करतात आणि सजवून नंतर फाक बोलून होम पेटवला जातो. तर आता शीताचे 5 राऊंड नाचून झालेले आहेत. आता त्याला उभी करतील होमाच्या जागेवर. हे बघा कशा प्रकारे उभी करतायत ते बघा तुम्ही. तर आता शीत उभा केलं नाही, आता पटापट सजवतील. ते नारळाचे वणके आता बेसला टाकतायत सपोर्टसाठी शीतच्या. हे बघा, ते एवढी सगळी फाटी आणलेली आहेत, आम्ही सकाळी आणली. तो व्लॉगसुद्धा तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे मी, तुम्ही जाऊन नक्की बघा आणि लाईक सुद्धा करा. तर आता पटापट होळी सजवतायत.
2 hours later.
तर तुम्ही बघू शकता आमचा होम कशा प्रकारे सजवलेला आहे, केवढा मोठा झाला आहे बघा. कॅमेऱ्यात मावत सुद्धा नाही, एवढा मोठा झाला आहे होम. अजून अजून बाकी आहे सगळं गवत वगैरे बाहेर न टाकायचा. तो झाला की तुम्हाला दाखवतो कसा आहे. हे बघा कशा प्रकारे आमचा होम सजवतायत ते, केवढा मोठा होम आहे बघा. तर आता फाक बोलून होम पेटवतील. फाक बोलता होता आम्ही. कळकीच्या बेटाने कोंबड जन्मला, वाकडा तिकडा गगनासी गेला, वाकडा तिकडा गगनासी गेला, तोरा कोण गेला सुताराच्या रावला, सुतार दादनी हुजू केला, तोरा कोण गेला तांबटाच्या रावला, तोरा कोण गेला तांबटाच्या रावला, तांबट दादनी तांब्यान मड दिला.
त्वरा कोण गेला सालियाच्या रावला, सालिया दादानी सुखान दिला. त्वरा कोण गेला सोनाराच्या रावला, सोनार दादानी सोन्या दिला. त्वरा कोण गेला पालखी जोडीला, त्या हो पालखीत कोण देव बस, त्या हो पालखीत भैरी देव बस, त्या हो पालखीत जोगेश्वरी बस, त्या हो पालखीत रवनाथ बस, त्या हो पालखीत पद्मावती बस. सोन्याचं दान पट मीरावती कस, अरे काळ्या मांजर तुझी काळी डोळी पिल्या, सांग सांग पारधा कोणाला रंगेली. हो दे. तर आता आमचा होम लागलेला आहे हा. केवढा आता पेटतो तो. सगळे ज्यांचं नवस वगैरे आहे त्यांनी नारळ वगैरे टाकला नाही, नवीन लग्न वगैरे झाले त्यांनी बघा कसा येतो. तर आता होळीत टाकलेले नारळ काढता येते. तर आता नारळ भेटलेले आहे, फोडतायत ते. हा बघ काय तर भुसभुशीत झाला तो, शाप झालाय शाप. हा बघा गरम गरम नारळ आहे. तोड तोड तोड, त्याच्यावर घाल, दगडावर घाल. हाप मार, हाप मार.
करपलाय.
करपलेला चांगला लागतो, करपलेला चांगला लागतो. हा करपलेला त्यातलं तोड.
त्या या होळीला नारळाची चव एकदम भारी लागते.
आपण त्याच्यातला मगाचा भेटला.
कुठं आहे बघ, अजून एक नारळ भेटलेला आहे. थांब थांब, सावकाश मार. पाणी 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 उडव.
चालय चालय.
हा गरम आहे एकदम. तर मित्रांनो, हा व्लॉग इथपर्यंतच होता. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.